Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या द स्टोरीजला. एकदा काही अधिकारी एका महत्त्वाच्या बैठकीसाठी दुसऱ्या गावाला निघाले होते. आपण रविवारच्या आतच घरी येऊ असं प्रत्येकाने शनिवारी रात्री जेवायच्या वेळेला नक्कीच घरी हजर असणार असं आपापल्या घरी सांगितलं होतं. नेहमीप्रमाणे काय तर बैठकीत एकातून एक, दुसऱ्यातून दुसरी, तिसऱ्यातून तिसरी, म्हणजेच काय की एकामागोमाग एक अशा गोष्टी निघतच गेल्या. आणि मग काय, बैठक लांबतच गेली, लांबतच गेली. आणि घरी परत येण्यासाठी एकच गाडी होती आणि त्यांना खूपच उशीर झाला होता. तिकिटे आता घेऊन ते शेवटच्या मिनिटाला स्टेशनवर पोहोचले तर खरे, आणि गाडी पकडण्यासाठी मग सर्वजण पळू लागले. प्रत्येकाला पळत पळत जाऊन आपापली सीट पकडायची होती. पळताना त्यांच्यापैकी एकाचा धक्का एका टेबलाला लागला. टेबलावर एक टोपली ठेवलेली होती, त्यामध्ये फळं होती. धक्का लागल्यामुळे ती फळं इतरत्र फेकली गेली. पण त्यांना थांबायला सुद्धा वेळ नव्हता, कारण त्यांची गाडी सुटली असती. म्हणून ते पळत पळत गाडीच्या दिशेने गेले आणि गाडीत शिरून आपापल्या जागांवरती बसले. तेव्हा कुठे त्या सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. मात्र त्यांच्यापैकी एकाला काहीतरी जाणवलं. त्याने मित्रांचा निरोप घेतला आणि मग गाडीतून उतरला. त्याला माहिती होतं की घरी परत जाण्यासाठी ही शेवटची गाडी आहे, तरी देखील तो गाडीतून उतरला आणि मग धक्का लागून पडलेल्या टेबलाजवळ तो गेला. टेबलामागे फळे विकणारी एक 10 वर्षांची आंधळी मुलगी होती. तो म्हणाला, बेटा, आमच्यामुळे तुझं जास्त नुकसान झालं नसेल अशी आशा आहे. असं म्हणत त्याने 500 रुपयांची नोट काढत तिच्या हातात ठेवली. आणि त्यानंतर मग जी चांगली चांगली फळं होती ती त्याने उचलून त्या टोपलीत ठेवली आणि थोडीफार खराब असलेली फळं तो स्वतःसोबत घेतली, कारण त्याने विचार केला की ती फळं फेकून देण्यापेक्षा धुवून किंवा चांगली असेल तर तो स्वतः घरी यूज करेल, त्या विचाराने. त्या मुलीला नक्की काय चाललंय हे काहीसुद्धा कळत नव्हतं, कारण ती मुलगी आंधळी होती. तिला फक्त त्याच्या दूर जाणाऱ्या पावलांचा आवाज येत होता. ती ओरडली, तू आहेस तरी कोण? तू देव आहेस का?
त्याची गाडी चुकली आणि मग पुन्हा त्याला दुसऱ्या गाडीसाठी एक रात्र तिथेच राहावं लागलं. तर माझ्या आजच्या ह्या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय तात्पर्य मिळालं, जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा. ह्या व्यक्तीला एक सफल यशस्वी व्यक्ती म्हणता येईल की काहीच नाही, हे नक्की कमेंट करून सांगा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया ज्या की कशाही असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.